नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण एकदम मऊसूत रसरशीत असे बुंदीचे लाडू करणार आहोत. बुंदी न पाडता, पाकाचं तर टेन्शन अजिबात न घेता असे हे रसरशीत लाडू कसे बनवायचे, पाकामध्ये असे काही पदार्थ आपण टाकणार आहोत जेणेकरून आपले हे बुंदीचे लाडू एकदम मऊसूत आणि रसरशीत बनणार आहेत. तर असा हा कुठला पदार्थ आहे ते देखील पाहूयात. आणि अशा ह्या गोड गोड एकदम रसरशीत बुंदीच्या लाडूसाठी एक लाईक तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं तयार बुंदी घेतलेली आहे. म्हणजे आपण इथं बुंदी पाडत बसणार नाही आहोत, बुंदी पाडायचं टेन्शनच घ्यायचं नाही. आपण डायरेक्ट मार्केटमधून असे तयार बुंदी जी असते ती तयार बुंदी मी इथं आणलेली आहे. आता काय करूया, ही जी बुंदी आहे ना ती आपण पाकेट आपण हे फोडून घेऊयात आणि त्यानंतर एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता मी एका ताटामध्ये हे काढून घेतलेलं आहे. आता बघू शकता ही बुंदी इतकी बारीक आहे, जी 0 नंबरची बुंदी म्हणतो आपण ती बुंदी आहे, म्हणजे एकदम बारीक असते अशी बुंदी मी घेतलेली आहे. यामध्ये अजिबात तेलकटपणा जास्त नाही, एकदम छान म्हणजे चांगल्या क्वालिटीची ही बुंदी आहे. अजिबात अशी कडक नाही किंवा तेलकट देखील नाही, खूप मस्त आणि एकदम कलर देखील अगदी सुंदर असलेली ही बुंदी आहे. आता काय करूया, ही जी तयार बुंदी आहे ना या तयार बुंदीपासून आपण हे एकदम रसरशीत लाडू बनवणार आहोत. पाक तर एकदम मस्त असा बनवून आपण हे लाडू करणार आहोत. चला तर इथं पाकच कसा बनवायचा हेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर त्यानंतर आपण काय करायचं, जेवढी आपण इथं बुंदी घेतली आहे आता आपण पाक बनवायला घेणार आहोत. त्यासाठी काय करायचं, इथं आपण साखर घेणार आहोत. आता जेवढे आपली बुंदी आहे तेवढी आपण साखर घेणार आहोत. तर इथं अर्धा किलो प्रमाणामध्ये मी बुंदी घेतलेली आहे. तर अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये साखर देखील आपल्याला अर्धा किलोच वापरायची आहे. हे करेक्ट माप आहे आणि एवढ्या ह्याच्यामध्ये हे अगदी मस्त असे लाडू बनवून तयार होतात. तर चला तर आता इथं अर्धा किलो बुंदीसाठी अर्धा किलो साखर आपण एका डायरेक्ट आपण कढईमध्येच टाकूया, म्हणजे काय होईल आपल्याला पाक बनवायला सोपं जाईल. आता मी इथं ही सगळी साखर काढून घेतलेली आहे. आता यामध्ये मी पाणी टाकणार आहे. आता पाणी कितपत टाकायचं, तर साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. म्हणजे अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त टाकायचं नाही किंवा कमी पण टाकायचं नाही. साधं प्रमाण सांगते, साखर बुडेल इतपतच पाणी टाकायचं. म्हणजे अर्धा किलो साखर जेवढी बुडते कढईमध्ये तेवढं आपण काय करायचं, हे पाणी टाकायचं आहे. चला तर आता हे पाणी टाकून झालेलं आहे. आता काय करूयात, हे असंच कढई उचलायची आणि गॅसवरती ठेवायची आणि याचा आता पाक बनवून घ्यायचा आहे. गॅस चालू करायचा. सर्वप्रथम आपण इथं गॅस काय करायचा आहे, मोठा ठेवायचा. म्हणजे काय होईल, पहिल्यांदा एक आपल्याला उकळी काढू द्यायची आहे आणि एक सारखं आपण काय करायचं, उलटण्यानं हे काय करायचं म्हणजे एक परतून घ्यायचं, म्हणजे एकजीव करून घ्यायचं सगळी साखर, पूर्ण साखर विरघळली गेली पाहिजे आणि छान त्या पाण्याला एक उकळी आली पाहिजे. पाण्याला पूर्ण उकळी आली की त्यानंतर एकदम गॅस बारीक करायचा. गॅस पूर्ण बारीक करायचा, मोठा ठेवायचा नाही, कारण मोठा ठेवला तर पाक पुढे जाऊ शकतो. आता इथं बघू शकता पूर्ण एक छान उकळी आलेली आहे. आता मी लगेचच गॅस बारीक करणार आहे आणि त्यानंतर एकसारखं परतवत राहायचं, एकसारखं हलवायचं. जर आपण असंच ठेवलं तर पाक कुठंतरी चिकटतो किंवा पुढं जाऊ शकतो. आणि सतत याला काय करायचं, एक सारखं काय करायचं, पाक चेक करत राहायचं. पाक चेक करत राहायचं म्हणजे आपल्याला बुंदीच्या लाडूसाठी एक तारी पाक हवा आहे. आता प्रत्येक वेळेस हे काय करायचं, हलवत राहायचं आणि उलताण्यानं थोडासा पाक वरती पकडायचा आणि पाक हा चेक करत राहायचा. पाक जास्त पुढंही जाऊ द्यायचा नाही आणि कच्चा देखील ठेवायचा नाही. आता पाक ओळखायची मी ट्रिक सांगते. बघा, इथे एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये हे थोडंसं एखादा थेंब आपण पाकाचा टाकायचा आणि आपल्या बोटामध्ये हा पाक असा पकडून धरायचा आणि एक तार बनते का चेक करायचं. ही जी ट्रिक आहे ना, ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे. असं जर पाक चेक केला ना तर आपला पाक जास्त पुढं जाणार नाही किंवा कच्चा राहणार नाही. आता इथं बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, एक तार पकडतीये, याचाच अर्थ काय आहे, आपला पाक तयार आहे, म्हणजे पाक छान बनलेला आहे. हा मी प्रत्येक वेळेस पाक चेक केलेला होता, एकदमच लगेच गॅसवरती ठेवले आणि लगेचच पाक बनले असं काही होत नाही. तर यामध्ये मेन इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत ते म्हणजे चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप हमखास टाकायचं, एखादा चमचा यामध्ये तूप टाकलं तर आपला मेन इन्ग्रेडियंट्स हाच आहे, तूप आणि पाणी. पाणी देखील मी 2 चमचे इथं पाणी टाकलेलं आहे. असं का करायचं, कारण आपला पाक तयार झालेला असतो आणि काय होतं, एकदम गरम असतं भांडं देखील, त्यामुळे जास्त पुढं जाण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी टाकलं की पाक तिथंच थांबतो, म्हणजे जास्त काही पुढं जात नाही. त्यामुळं पाणी जरूर टाकायचं आहे. पाणी टाकणं, पाकामध्ये पाणी टाकणं आणि तूप टाकणं हे खूप महत्त्वाचं आहे. चला तर आता मी एकसारखं हलवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच ही बुंदी त्यामध्ये मिक्स करायची आणि एकजीव करून घ्यायची. आता इथं लक्षात घ्या, मी जेव्हा पाक बनवला म्हणजे पूर्ण पाकाची तार लक्षात आल्यानंतर मी लगेचच गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. म्हणजे तयार बुंदीमध्ये मिठाचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे चवीपुरतं किंचितसं मीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर 1 चमचा तूप आणि 2 चमचे पाणी हे महत्त्वाचं आहे आणि हेच आपले पाक बनवताना महत्त्वाचे पदार्थ टाकायचे आहेत. चला तर आता त्यानंतर सगळं एकजीव करून घ्यायचं आणि जी खाली साखर राहिलेली असते ती देखील एकजीव होते, सगळं एकजीव करून घ्यायचं. आता काय करूया, हा जो साखरेचा पाक आहे तो पूर्ण त्या बुंदीमध्ये काय झाला पाहिजे, मिक्स झाला पाहिजे. त्यामुळं पूर्ण आपण हा पाक जो आहे तो एकजीव करून घ्यायचा, म्हणजे त्या बुंदीमध्ये पूर्ण मिक्स झाला पाहिजे. सगळं वर खाली असं आपण पूर्ण एकसारखं करायचं, म्हणजे व्यवस्थित असा पाक त्यामध्ये मिक्स होईल. आता काय करूया, या भांड्यामध्येच ठेवायचं नाही, का तर हे जे भांडं आहे म्हणजे ही जी कढई आहे ना, ही कढई जाड आहे आणि असं जर आपण ही बुंदी यामध्ये ठेवली तर काय होतं, जास्त आणखीन कडक बनण्यासाठी बनते, म्हणजे कढई गरम असते, त्यामुळं काय होतं जास्त आणखीन पाक पुढं जाण्याची शक्यता असते. म्हणजे असंच जर बुंदी ठेवली तर ती कडक बनण्याची शक्यता असते, त्यामुळं असंच आपण कढईमध्ये ठेवायचं नाही. लगेच काय करायचं, दुसऱ्या एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं, म्हणजे ओतून घ्यायचं आणि त्यानंतर एकसारखं करून पुन्हा एकदा यावरती एक झाकण ठेवायचं. फक्त एक 5-10 मिनिटामध्ये हे आपलं तयार होतं, कारण बुंदीमध्ये पूर्ण पाक हा काय होतो, मुरला जातो. पूर्ण मुरला की लगेचच आपल्याला लाडू वळता येतात. बघू शकता आता सगळा पाक हा त्या बुंदीमध्ये मुरला गेलेला आहे. अगदी मस्त असं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. बघू शकता पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये मगजबी टाकायचे आणि त्यानंतर सगळं पुन्हा एकदा एकजीव करायचं आणि नंतर आपण एकदम मस्त रसरशीत असे लाडू वळून घ्यायचे. अगदी सोप्या पद्धतीनं मी इथं पाक सांगितलेला आहे. पाक बनवण्याची जी प्रक्रिया आहे ती खूप महत्त्वाची आहे, कारण पाक जर जास्त पुढं गेला तर आपले लाडू जे असतात ते कडक बनण्याची शक्यता असते किंवा कच्चा राहिला तरी देखील आपल्याला लाडू पण वळता येत नाही. त्यामुळं पाक हा तयार करताना अजिबात इकडं तिकडं आपण वेळ घालवायचा नाही. एकसारखा पाक तयार करून घ्यायचा आहे. एक तारी पाक बनला पाहिजे आणि आपल्या हातामध्ये जर बघितला बोटांमध्ये तर तो एक तार बनला पाहिजे. जर हा पाक व्यवस्थित झाला तरच तुमचे हे लाडू जे आहेत ते अगदी मऊसूत आणि रसरशीत बनतात. इथं बघू शकता अगदी मस्त टेक्स्चरचा अगदी रसरशीत असा हा लाडू बनून तयार झालेला आहे. मी तुम्हाला हातावरती हा लाडू दाखवते, किती मस्त आणि एकदम रसरशीत असा हा बुंदीचा लाडू तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही जर पाक बनवून हा लाडू बनवला तर अगदी सुंदर असा लाडू बनतो. अशाच पद्धतीने मी तुम्हाला वेगळ्या जास्त म्हणजे पद्धतीने मी इथं लाडू वळून दाखवते. अगदी मस्त एका हाताने जरी वळायला गेलात तरी देखील हा लाडू वळला जातो. इतका मस्त आपला हा पाक बनवून तयार झालेला आहे. आणि अजिबात जेव्हा हा लाडू आपण बनवत होतो त्यामध्ये दुसरे कुठलेही पदार्थ टाकायचे नाहीत किंवा तुम्हाला आणखीन काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल तर टाकू शकता, पण मगजबी हमखास टाकायचे. आता यामध्ये जे काही आपण पदार्थ पाक बनवताना टाकले, तूप आणि पाणी हे हमखास टाका. तुपानं एक छान बाइंडिंग येतं आणि पाण्यानं काय होतं, पाक पुढं जास्त जात नाही. चला तर इथं बघू शकता सगळे हे लाडू आपण असे वळून घेतलेले आहेत. अगदी भन्नाट असा कलर देखील आलेला आहे आणि चवीला बघाल तर अगदी सुंदर असे चवीला झालेले आहेत, भन्नाट चवीचे बनलेले आहेत. बघा यातलाच एक लाडू तुम्हाला फोडून देखील दाखवते, म्हणजे किती मऊसूत असा बनला आहे हे देखील समजेल. आणि अशा दिवाळीमध्ये असा हा बुंदीचा लाडू म्हणजे बुंदी पाडत बसण्यापेक्षा डायरेक्ट तयार बुंदी आणा आणि आपल्या घरामध्येच असा पाक बनवून मस्त मऊसूत एकदम खुसखुशीत आणि रसरशीत असे हे बुंदीचे लाडू बनवून पहा. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच गोडधोड पदार्थांचा आस्वाद घ्या. चला तर ही बुंदी तुम्ही इथं बघू शकता, मी फोडून दाखवलेली आहे, किती मऊसूत आणि आतून किती रसरशीत असा हा लाडू बनला आहे ते देखील तुम्ही पहा. चला तर ही रेसिपी तुम्ही का तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.